आजची प्रार्थना. परमेश्वरा, जेव्हा कधी एका बॉलरला कॅच पकडायची असते, तो फील्डवर प्रॅक्टिस करतो की मला कॅच पकडायची आहे आणि त्याचे जे सिनियर्स प्लेयर्स असतात त्यांना तो पाहत असतो की किती उत्तम रीतीने त्यांनी कॅच पकडली आहे क्रिकेटच्या मैदानावर. त्यांचे व्हिडिओज तो यूट्यूबवर पाहतो, वारंवार पाहतो. पण मात्र जेव्हा तो कॅच घ्यायला जातो तेव्हा त्याच्या हातामधनं आलेला बॉल सुटतो. त्यांनी आपले प्रयत्न केलेले असतात, पण तो बॉल त्याच्या हातामधनं सुटून जातो. आणि असं एकदा होत नाही, वारंवार होतं. आणि त्या क्रिकेटच्या मैदानावर आपण पाहतो की ते जसं ते मैदान गाठतात, त्या मैदानाला ते स्पर्श करून त्यांच्या देवाजवळ प्रार्थना करतात की आजच्या दिवशी आम्हाला सक्सेस मिळावं. पण त्यांच्या हातून ती कॅच सुटते. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर बरेच वेळा. आणि मग त्यांना असं वाटतं की चुकलं कुठे, माझी पोझिशन व्यवस्थित होती, माझं लक्ष बॉलकडे होतं जेव्हा तो बॉल माझ्याकडे येत होता, पण तो बॉल हातामध्ये येण्याआधीच, हाताजवळ आला पण हातामध्ये येण्याआधीच तो बॉल दुसरीकडे निघून गेला. तो दिसला माझ्याकडे येताना, पण दुसरीकडे निघून गेला. तर परमेश्वरा, आमच्या जीवनामध्ये तुझं ब्लेसिंग येताना दिसत आहे, आमच्या जवळ येताना दिसत आहे, पण ते ब्लेसिंग आम्ही धारण करू शकत नाही. सैतान ते जे ब्लेसिंग आहे ते आमच्यापासून दूर ओढायचा प्रयत्न करत आहे. आणि आम्ही पाहतो की डोळ्याला जे दिसत आहे, तुझ्याकडनं जे येत आहे ते डोळ्यासमोरून निघून जात आहे. तर असं का होत आहे? असं का होत आहे परमेश्वरा? असं का होत आहे? प्रियजनो, तुमच्या मनामध्ये पण असाच प्रश्न असेल की असं का होत आहे, असं का होत आहे, निराशा का येत आहे, का हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे? तर परमेश्वर आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे हे सांगू इच्छितो की तो बॉल तुमच्या हातातून घसरत आहे, तुम्ही पडत आहे मैदानावर तो बॉल पकडण्यासाठी, तुम्हाला इजा होत आहे, तुम्हाला त्रास होत आहे. विचार करा, तो बॉल जेव्हा हातातून निसटून जातो आणि मॅच हरते, तर ज्या खेळाडूच्या हातातून तो बॉल निसटून जातो त्याला रात्रभर झोप येईल की नाही? त्याच्या मनामध्ये किती प्रकारचं दुःख साठल्या जातं. आपण दुःखातून जातो, त्रासातून जातो, कारण विजय आपल्याला मिळत नाही. आपल्यासमोर विक्टरी दिसते पण आपल्याला मिळत नाही. आणि परमेश्वरा असं का होतं, परमेश्वरा असं का होतं? आणि परमेश्वराचं उत्तर मला मिळालं आणि ते असं आहे की परमेश्वर त्याच्या हातातून ते ब्लेसिंग काढून घेत नाही आहे. ते ब्लेसिंग हवेमध्येच राहतं, ते स्वर्गातून निघालेलं आहे, ते हवेमध्येच पोहत आहे. पण परमेश्वर म्हणतो की ते ब्लेसिंग कॅच करण्यासाठी मी तुम्हाला एफिशियंट बनवत आहे, मी तुम्हाला ट्रेन करत आहे. तुमची बॉडी लँग्वेज कशी असली पाहिजे, तुमचा फोकस कसा असला पाहिजे, तुमच्या मनामध्ये कॉन्फिडन्स कशा प्रतीचा असायला पाहिजे? तुमच्यामध्ये भीती आहे का की अरे, जर मी कॅच पकडली नाही तर लोक मला काय म्हणतील? तुमचा देवावर किती विश्वास आहे? विश्वास, विश्वास, आशा, आशा. विश्वास तुमचा किती दांडगा आहे याची ती टेस्ट आहे. आणि आपण मनुष्य असल्यामुळे तो विश्वास ढासळतो आणि हे नॉर्मल आहे. पण पवित्र आत्मा आपल्याला सहायता करतो त्याच्यावर विश्वास परत आणि परत ठेवण्यासाठी. तर परमेश्वर इथं म्हणतो की तुमचं जे ब्लेसिंग आहे ते तुमच्यापासून हिरावून नाही घेतलेलं आहे. मी ब्लेसिंग परत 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 तुमच्याकडे आणणार आहे, परत आणि परत आणि परत. आणि तुम्हाला असं ट्रेन करणार आहे की ज्या पण चुका तुम्ही केलेल्या आहे तो बॉल कॅच करण्यासाठी, त्या चुका तुम्ही सुधाराल आणि जितक्या तुम्ही चुका सुधाराल तो बॉल सहजपणे तुम्ही हातामध्ये पकडण्यास समर्थ होणार आहे. परमेश्वराचं वचन आहे की तो तुम्हाला लढाई करायला शिकवणार आहे, तो तुम्हाला विजय मिळवण्यासाठी शिकवणार आहे आणि तुमचा विजय तुमच्यापासनं कोणीच हिरावून घेऊ शकणार नाही. तुम्ही ट्रेनिंग पिरियडमध्ये आहे म्हणून दुःख मानू नका. आपल्या बँक अकाउंटकडे पाहून दुःख मानू नका की माझं बँक अकाउंट तर खाली आहे. परमेश्वर म्हणतो, जेव्हा खाली गोष्टी असतात, जसं कानामधले जे सिस्टम्स होते, जे मडके होते, ते परमेश्वराने काय केले, त्यामधलं कदाचित त्यामध्ये पाणी असेल किंवा पाणी नसेल, पण परमेश्वराने ते मटके नवीन पाण्याने भरण्यास लावले होते. तर परमेश्वर काय करत आहे, तुमच्या मनाला एक नवीकरण देत आहे आणि त्या खाली झालेल्या बँक अकाउंटमध्ये परमेश्वर नवीन प्रकारचं पाणी टाकत आहे, नवीन प्रकारचं. आणि ते जे पाणी आहे ते पाणी पहिल्या पाण्यापेक्षा खूप चमत्कारिक असणार आहे, कारण त्या पाण्याला परमेश्वर द्राक्षरसामध्ये ट्रान्सफॉर्म करणार आहे आणि परमेश्वर तुमच्या बँक अकाउंटला आशीर्वाद देणार आहे. तुमच्या बँक अकाउंटला परमेश्वर आशीर्वाद देणार आहे. आणि जो पैसा आता परमेश्वर तुम्हाला देणार आहे, आधी परमेश्वराने तुम्हाला खाली केलं आहे, तुम्हाला खाली केलेलं आहे, तुम्हाला एम्प्टी केलेलं आहे. आता परमेश्वर त्यामध्ये एक नवीन पाणी ओतणार आहे आणि ते पाणी तुम्हाला जीवन देणार आहे. आणि परमेश्वर त्या पाण्याला ट्रान्सफॉर्म करून त्याची वाईन बनवणार आहे, त्याचा द्राक्षरस बनवणार आहे. जेव्हा द्राक्षरस बनवला जातो प्रिय बंधूंनो, द्राक्षरस जेव्हा बनवला जातो त्या द्राक्षरसाला 25 दिवस, 25 दिवस एका बाटलीमध्ये, चिनीमातीच्या बाटलीमध्ये त्याला, त्या द्राक्षरसाला ठेवलं जातं आणि पाणी गरम केलं जातं. पाणी गरम करून त्या पाण्याला थंड केलं जातं आणि त्यामध्ये ते अखंड असे द्राक्षरस 25 दिवस ठेवण्यात येतात, 25 दिवस. आणि त्या द्राक्षरसामध्ये थोडेसे मूठभर गहू टाकण्यात येतात आणि त्या द्राक्षरसाला सुगंध यावा म्हणून त्यामध्ये एलक्या, पट्टा, कार्डमम ह्या सगळ्या गोष्टी टाकण्यात येतात आणि त्यामध्ये साखरही टाकण्यात येते आणि हे सगळं मिश्रण फर्मेंटेशनसाठी ठेवण्यात येतं. आणि जेवढे जास्त दिवस हे मिश्रण त्या बाटलीमध्ये ठेवण्यात येतं तेवढीच चांगली वाईन तयार होते. आणि मग परमेश्वर काय करतो की ते अखंड द्राक्ष असतात ते हळूहळू सॉफ्ट त्या बाटलीमध्ये होऊ देतो आणि जेव्हा फायनल दिवस असतो त्या द्राक्षरसाला हाताने मळावं लागतं, हाताने त्याला मळावं लागतं आणि त्याला एकजीव करावं लागतं पाण्यासोबत. आणि एकजीव केल्यानंतर त्याचा रस चाळणीने गाळून काढावा लागतो आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर कॅरेमल करून त्याला एक्स्ट्रा फ्लेवर येण्यासाठी टाकण्यात येते. तर तुमची लाईफ प्रियजनो, तुमची लाईफ, तुम्ही म्हणत असाल प्रभू मी एक महिन्यापासून स्ट्रगल करत आहे, मला माझ्या हातामध्ये आलेलं प्रॉफिट माझ्या हातातून जात आहे प्रभू. प्रभू म्हणतो की त्या एक महिन्यामध्ये मी तुम्हाला घडवत आहे, मी तुमच्या जीवनामध्ये फ्लेवर ॲड करत आहे.
आणि मी तुम्हाला इतकं परफेक्ट बनवणार आहे की जसा तो द्राक्षरस बनून तयार होतो, तो द्राक्षरस आपल्याला रूम टेम्परेचरमध्ये वर्षभर ठेवू शकतो. त्याला काहीच त्या रसाला काहीच प्रॉब्लेम होत नाही, तो रस खराब होत नाही. उलट तो रस जेवढे दिवस टिकतो तेवढे दिवस अजून चविष्ट लागतो. प्रभू तुमचं जीवन उत्तम करणार आहे. प्रभू तुमचं जीवन उत्तम करणार आहे. आणि आता हे जे 25 दिवस आहे तुमच्या जीवनामध्ये स्ट्रगलचे, त्या 25 दिवसामध्ये, 25 म्हणजे 25 दिवस एक्झॅक्टली मी म्हणत नाही आहे, तुमच्या जीवनाचे 25 दिवस आधीच चालू झाले असेल, तुम्ही 20व्या दिवशी असाल किंवा 21व्या दिवशी हा व्हिडिओ पाहत असाल. परमेश्वर म्हणतो की हे 25 दिवस तुमच्या जीवनाची कंप्लीट झाल्यानंतर मी तुमच्या जीवनाला शुद्धीकरण आणणार आहे. आणि द्राक्षरस जो आहे, द्राक्षरस छलनीने चाळण्यात येणार आहे आणि ज्या गोष्टी नको आहेत त्या काढण्यात येईल, ज्या गोष्टी हव्या आहेत त्या तुमच्यामध्ये परमेश्वर इनबिल्ट बांधणार आहे. इनबिल्ट. जेव्हा घर बांधलं जातं तर सिमेंट, पाणी या सगळ्या गोष्टी इनबिल्ट त्या विटीमध्ये बांधल्या जातात आणि ती इमारत वर्षो आणि वर्ष स्ट्रॉंग उभी राहते, ती पडत नाही. जर आपण एखादी वीट 5व्या मजल्यावरून खाली पाडली तर त्या विटेचे 2 तुकडे होतात. पण परमेश्वराने तीच वीट वापरलेली आहे, त्यामध्ये सिमेंटचं कालवण परमेश्वराने लावलेलं आहे. आणि द्राक्षरस जेव्हा बनतो तेव्हा कालवणामध्ये बनतो. पाणी, साखर, गहू आणि सुगंधासाठी इलायची, खाडबड, दालचिनी या सगळ्या गोष्टी यांचं मिश्रण परमेश्वर तयार करतो. आणि जेव्हा परमेश्वर तुम्हाला उभारणार आहे, जेव्हा त्याचं काम कंप्लीट होणार आहे, जसं 7व्या दिवशी परमेश्वराचं काम कंप्लीट झालं, आजही त्रिसृष्टी आहे, आजही आकाश आहे, आजही तारे आहे, आजही चंद्र आहे. काय ते चंद्र नष्ट झाले आहेत? नाही. 7 दिवसामध्ये परमेश्वराने जे पण निर्माण केलं ते नष्ट नाही झालेलं आहे.
ते वर्षो आणि वर्ष आहे. येशू ख्रिस्त म्हणतो, वर्षो आणि वर्ष ते टिकणार आहे. आणि जेव्हा एक इमारत होते, इमारत बांधल्या जाते, ती वर्षो आणि वर्ष परमेश्वर टिकून ठेवणार आहे. ती ढासळणार नाही, ती पडणार नाही, कारण त्याचा पाया चांगला बांधण्यात आलेला आहे. आणि त्याप्रमाणे परमेश्वर आज तुम्हाला म्हणतोय की मी तुम्हाला खूप स्ट्रगलमधलं, खूप त्रासामधलं, खूप अश्रूंमधलं मी तुम्हाला घेऊन गेलेलो आहे. तुम्हाला बंद खोलीमध्ये मी ठेवलेलं आहे. जसं मेरी बंद खोलीमध्ये होती, अश्रू गाळत होती, तिला असं वाटत होतं की तिचा वल्लभ तिला सोडून गेलेला आहे, तो तिच्याशी बोलत नाही आहे, तो तिच्याशी संवाद करत नाही आहे. पण परमेश्वर त्या ठिकाणी त्याच्या हृदयामध्ये कार्य करत होता. परमेश्वर तिथे काहीतरी करत होता जे मेरीला दिसत नव्हतं, कारण ती चार दिवाराच्या आत होती. आणि परमेश्वर बोलतो की जेव्हा हे 25 दिवस पूर्ण होणार, 25 दिवसाला आपण क्रिसमस सेलिब्रेट करतो, पुत्र धारण तुम्ही करणार आहात, पुत्राला तुम्ही पकडणार आहात, पुत्र धारण तुम्ही करणार आहात, येशू ख्रिस्ताला तुम्ही धारण करणार आहात. आणि परमेश्वर बोलतो की जेव्हा तुम्हाला मी तयार करेल, तुम्हाला मी शुद्ध करेल, तेव्हा तुम्ही इतके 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 स्टेबल व्हाल, तुम्ही इतके स्टेबल व्हाल की तुम्हाला खाली कोणी पाडू शकणार नाही. आणि तुमच्या जीवनावरचं जे ब्लेसिंग आहे ते एक वर्ष नाही, 2 वर्ष नाही, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत राहणार आहे. काही लोक म्हणतात की त्यांच्या जीवनावर ग्रेस आहे, ब्लेसिंग नाही आहे, त्यांनी ही मिनिस्ट्री केली नाही, ती मिनिस्ट्री केली नाही म्हणून. चुकीचं वक्तृत्व आहे. आपल्या कर्मामुळे परमेश्वर आपल्याला ब्लेस नाही करत. आपलं बल जर आपण त्याला दिलं, आपण त्याच्या जवळ गेलो, आपण पश्चाताप केला आणि त्याच्या आज्ञा पाळल्या, त्याच्या संगतीमध्ये राहिलो, निश्चितच तो तुम्हाला ब्लेस करणार आहे, कारण तुम्ही त्याचे पुत्र आणि पुत्री आहात. आणि ब्लेसिंग ज्यांना मिळत नाही, जे परमेश्वराची वाणी ऐकून त्याप्रमाणे वागत नाही. परमेश्वराची वाणी आपल्याला ऐकायची आहे, प्रभू असं म्हणतोय. आणि जेव्हा तुम्ही तयार व्हाल, जशी बिल्डिंग तयार होते त्या बिल्डिंगला कोणी पाडू शकत नाही, त्याचप्रमाणे परमेश्वर तुम्हाला घडवणार आहे, स्ट्रॉंग कसं घडवणार आहे. आणि रिसेंटली मला एका जणांनी सांगितलं की त्यांचा जो फ्लॅट आहे तो त्यांनी काही वर्ष आधी घेतला होता. आता त्या फ्लॅटची किंमत दुप्पट झालेली आहे, कारण त्यांच्या घराजवळ विमानतळ बनणार आहे. परमेश्वर तुमची किंमत वाढवणार आहे. लोकांना कळून येईल की तुम्ही किती श्रीमंत होत आहात. लोकांना कळून येईल की तुम्ही किती स्ट्रॉंग आहात फायनान्शियली. आणि परमेश्वर म्हणतो की मी तुम्हाला ब्लेस याच्यासाठी करत आहे की त्या ब्लेसिंगचा उपयोग माझ्या राज्याच्या वाढीसाठी तुम्ही करा. हालेलुया. त्या ब्लेसिंगचा उपयोग परमेश्वर जिथे जिथे सांगेल, जिथे जिथे दर्शन देऊन तुम्हाला करायला लावेल, तिथे तिथे तुम्हाला त्या ब्लेसिंगचा वापर करायचा आहे. तर एक्सायटेड व्हा. तुमच्या जीवनाचे ते 25 दिवस संपणार आहे आणि तो तुम्हाला स्ट्रॉंग बनवणार आहे. तुम्हाला भीती वाटणार नाही की वाऱ्यामुळे मी पडणार का, किंवा एखादा पक्षी मला क्रॅश झाला तर मी पडणार का. तुम्हाला भीती बाळगायची गरज नाही आहे, कारण तुम्ही स्ट्रॉंग, उंच असे बनणार आहात. प्रभू परमेश्वर तुम्हाला पॉलिश करतच राहील. जशी बिल्डिंग जुनी होते, तिचा रंग फिका होतो, त्यामुळे तिला पॉलिशची, पेंटची गरज असते. परमेश्वराच्या संगतीमध्ये राहाल तर तो तुम्हाला पॉलिश करेल, तो तुम्हाला डिझाईन करतच राहील, तो तुमच्यामध्ये मॉडिफिकेशन करतच राहील. म्हणजे तो तुम्हाला अधिक उत्तम आणि उत्तम आणि उत्तम बनवणार आहे. आणि ती बिल्डिंग जेव्हा तयार होते त्यामध्ये बरेच लोक आश्रय घेतात, ड्वेलिंग त्यामध्ये राहतात. आणि परमेश्वर बोलतो की तुम्हाला मी जे ब्लेसिंग देणार आहे, तुम्ही बऱ्याच लोकांना जीवनदान प्रभू येशूमध्ये द्याल, त्या ब्लेसिंगचा उपयोग करून. I know you have received this word. God bless you. Amen.